Credence book of world रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media press media live.
आपण पाहत आहात PRESS MEDIA LIVE.
सणासुदीच्या तोंडावर खासगी प्रवास भाडे तीन ते चार पटीने वाढल्याने नागरिकांतून संतापाची लाट उसळली आहे. पुणे. सणासुदीच्या तोंडावर खासगी बस चालकांनी केलेल्या अचानक दरवाढीमुळे नागरिकांतून संताप व्यक्त करण्यात येत आहे. रेल्वे आणि महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या विशेष गाड्यांचे आरक्षण संपल्याने शहरातून बाहेरगावी जाणाऱ्या प्रवाशांची संख्या वाढली आहे. मागणी वाढताच खासगी ट्रॅव्हल्सच्या तिकिटांच्या दरात तीन ते चार पट वाढ झाली आहे. त्यामुळे सामान्य प्रवाशांच्या खिशाला मोठा फटका बसत आहे. प्रमुख मार्गांवरील भाडे गगनाला भिडले आहेत. उदाहरणार्थ, पुणे ते नागपूर या मार्गावर एरवी साधारण एक हजार पाचशे रुपये असलेले खासगी प्रवासी भाडे वाढून आता थेट तीन हजार पाचशे रुपये झाले आहे. त्याचप्रमाणे पुणे ते अकोला जाण्यासाठी प्रवाशांना आता एक हजार रुपयांऐवजी दोन हजार पाचशे रुपये मोजावे लागत आहेत. परराज्यातील खासगी प्रवासी भाड्यांच्याही दरात वाढ झाली आहे. अहमदाबादसाठी प्रवास भाडे आता दोन हजार आठशे रुपये झाले आहे, तर इंदूरसाठी तब्बल चार हजार रुपयांपर्यंत दर पोहोचले आहेत. याशिवाय कोल्हापूर, सोलापूर आणि छत्रपती संभाजीनगर या शहरांसाठीही प्रवासी भाडे सरासरी एक हजार दोनशे रुपयांच्या घरात गेले आहे. सणासुदीच्या दिवसांत शहरातून गावी जाणाऱ्यांची गर्दी असली तरी परतीच्या प्रवासात बसला अतिशय अल्प प्रतिसाद मिळतो. परतीचा प्रवास तोट्यात जात असल्याने नाईलाजाने भाडेवाढ करावी लागत असल्याचे काही खासगी बस व्यावसायिकांनी सांगितले. तसेच ऑल इंडिया परमिट ही नवीन नियमावली लागू झाल्याने आणि व्यवसायात आलेल्या बहुराष्ट्रीय ऑनलाईन कंपन्यांमुळे जास्त दराने तिकीट विक्री केली जात आहे. एस टी महामंडळाच्या दरांच्या तुलनेत खासगी प्रवास भाडे तीन ते चार पटीने वाढल्याने प्रवासी हवालदिल झाले आहेत. यावर नियंत्रण आणण्यासाठी आणि प्रवाशांना न्याय मिळवून देण्यासाठी सरकारने तातडीने पावले उचलावीत, अशी प्रवाशांची मागणी आहे.
PRESS MEDIA LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.